सर्वांना नमस्कार, Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, विकसित भारत हा उपक्रम नेमका काय आहे, त्याचा विद्यार्थी आणि शिक्षकांना काय फायदा होणार आहे, यातून आपल्याला नेमकं काय मिळणार आहे आणि कोणते चार विषय, त्या चार विषयाचा प्रमुख समावेश यामध्ये आहे आणि या विकसित भारत या उपक्रमाचं संपूर्ण वेळापत्रक कोणतं आहे, ते या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा मित्रांनो, विकसित भारत नेमका काय आहे हा उपक्रम? तर विकसित भारत म्हणजे दोन हजार सत्तेचाळीस सालापर्यंत, म्हणजेच भारताच्या स्वातंत्र्य स्वातंत्र्याच्या शंभराव्या वर्षापर्यंत भारताला एक परिपूर्ण विकसित राष्ट्र बनवण्याचे हे एक ध्येय आहे आणि हे ध्येय प्राप्त करण्यासाठी दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारताला जागतिक स्तरावर एक प्रगत राष्ट्र बनवण्याचे हे जे राष्ट्रीय अभियान आहे, हे राष्ट्रीय अभियान साध्य करण्यासाठी एक तयार करण्यात आलेला हा उपक्रम आहे. मित्रांनो, यामध्ये प्रमुख चार विषय आहे. तर बिल्डथॉन के प्रमुख विषय, याचे कोणते चार विषय आहे? पहिला आहे आत्मनिर्भर भारत, दुसरा आहे स्वदेशी, तिसरा आहे वोकल फॉर लोकल आणि चौथा आहे समृद्ध भारत. मित्रांनो, या चार प्रमुख विषयावर आपल्याला काम करायचं असून म्हणजे प्रत्येक शाळेला कुठल्याही एका विषयावर देखील काम करू शकते. तर प्रामुख्याने हे चार विषय यामध्ये ठेवण्यात आलेले आहे: आत्मनिर्भर भारत, स्वदेशी, वोकल फॉर लोकल आणि समृद्ध भारत. यामध्ये मित्रांनो जे वेळापत्रक दिलेलं आहे, बिल्डथॉन की समयरेखा म्हणजेच त्याचं वेळापत्रक. तर बघा, याचं लोकार्पण तेवीस सप्टेंबर रोजी झालेलं आहे माननीय शिक्षण मंत्री यांच्याकडून. तेवीस सप्टेंबर ते सहा ऑक्टोबर या कालावधीमध्ये पोर्टलवर नोंदणी करायची प्रत्येक शाळेनं, सहावी ते बारावीचे वर्ग असलेल्या. आपण नोंदणी कशी करायची याचा व्हिडिओ या व्हिडिओच्या आय बटनवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेला आहे. त्यानंतर याचा सहा ऑक्टोबर ते तेरा ऑक्टोबर पूर्व कार्यक्रम की तयारी, म्हणजे आपल्याला तिथं तयारी करायची, आपल्याला तिथं काय हे करायचं त्याची त्याचा देखील व्हिडिओ आपण लवकरच देणार आहे. तेरा ऑक्टोबर एक कार्यक्रम असणार आहे, लाईव्ह कार्यक्रम असणार आहे तेरा ऑक्टोबरला. त्यानंतर तेरा ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर पोर्टलवर तुम्हाला तुमचे जे व्हिडिओ काय तयार करताल तुम्ही, जे तुमचा नोपक्रम असेल त्याचं सबमिशन करायचं आहे. आणि एक नोव्हेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीमध्ये समितीकडून याचं मूल्यांकन केलं जाणार आहे. आणि जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये सर्वोत्तम एक हजारपेक्षा अधिक शाळेला स- सन्मानित केलं जाणार आहे केंद्र शासनाकडून. मित्रांनो, याच्यासाठी जे आपल्याला काय मिळणार आहे किंवा काय पुरस्कार देणार आहे बिल्थॉन पुरस्कार अंतर्गत, तर याची एकूण पुरस्कार राशी आहे एक करोड रुपये. राष्ट्रीय स्तरावर दहा विजेते असणार आहे, राज्य स्तरावर शंभर विजेते असणार आहे आणि जिल्हा स्तरावर याचे एकूण एक हजार विजेते असणार आहेत. मित्रांनो, याची जी मूल्यांकन प्रक्रिया आहे ती कशी असणार आहे, तर बघा, सुरुवातीला विद्यार्थी आपले विचार किंवा आपली नवकल्पना पोर्टलवर अपलोड करतील. जिल्हा स्तरावर त्याचं मूल्यांकन होईल. प्रत्येक जिल्ह्यामधून दोन ते पाच टीम असतील. त्यानंतर याच्या राज्यस्तरावर मूल्यांकन होईल. प्रत्येक राज्याला चार ते दहा टीम असतील. राष्ट्रीय स्तरावर मूल्यांकन होईल आणि नंतर सर्वोत्तम टीमची घोषणा केली जाईल. राष्ट्रीय स्तरावर दहा विजेते असणार आहे, राज्यस्तरावर शंभर विजेते असणार आहे आणि जिल्हा स्तरावर एक हजार विजेते असणार आहे. अशा प्रकारची ही संपूर्ण मूल्यांकन प्रक्रिया आहे. या प्रक्रियेमध्ये आपल्याला सगळ्यांना वर्ग सहावी ते दहावीचे बारावी सॉरी वर्ग सहावी ते बारावी वर्ग असलेल्या सर्व शाळेंना यामध्ये सहभागी व्हायचं आहे. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.